कुरुंदवाड इचलकरंजी मार्गावरील सर्वात चांगला व आरामदायी प्रवास होणारा मार्ग म्हणून ओळखला जाणारा हेरवाड- अब्दुल लाट मार्ग ओळखला जातो. नृसिंहवाडी दत्तदर्शनाला जाणारे भाविक, इचलकरंजीला व्यवसाय, शिक्षण व कामधंद्यासाठी जाणारे प्रवासी या मार्गाचा सर्वाधिक वापर करतात. आणि हेरवाडच्या बाजूनं 2 किलोमीटर अंतरापर्यंत मार्गावर खड्डेच खड्डे पडले होते. खड्ड्यातून मार्ग काढताना वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागत होती. याच मार्गावरून पंचगंगा नदीवरून जाणाऱ्या पाईपलाईन्स मोठ्या प्रमाणावर गेलेल्या आहेत. त्या ठिकाणीही जागोजागी खड्ड्याचं साम्राज्य पसरलेलं होतं. सुतार ओढ्याजवळील उतारावर अब्दुललाट गावात हेरवाड कॉर्नरवरील रस्ता कायमस्वरूपी उखडलेल्या अवस्थेतच आहे. त्याचबरोबर चैतन्य पब्लिक स्कूल व गुरुकुल शिक्षण संस्था या परिसरातील रस्त्यांची अवस्था फार बिकट झाली होती. सध्या ऊस हंगाम जोरात सुरू असल्यानं या मार्गावरून मोठ्या प्रमाणात ऊस वाहतूक सुरू होती आहे. यापूर्वी या मार्गावर छोटे मोठे अपघात घडले होते. खड्ड्यांमुळे अपघात होऊन जीवितहानी होऊ नये यासाठी सार्वजनिक बांधकाम खात्यानं त्वरित खड्डे मोजून तसेच उखडलेला रस्ता दुरुस्त करण्याची मागणी प्रवाशातून व ग्रामस्थांमधून होत होती. सामाजिक प्रश्नांवर सातत्याने आवाज उठवणाऱ्या प्रसारमाध्यमाने वाचा फोडली होती. याची दखल घेत सोमवार दिनांक 1 डिसेंबर 2025 पासून सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रस्ता दुरुस्तीच्या कामास सुरुवात झाल्यानं वाहनधारक व ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त होत आहे. Marathi S न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.